नमस्कार मंडळी, GR Corner Marathi तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, महत्त्वपूर्ण असा अपडेट लाडकी बहीण योजनेबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती घेऊन असतो. लाडकी बहीण योजना असेल, लाडकी बहीण कर्ज योजना असेल किंवा इतर शासकीय योजना असतील, यांचे अपडेट्स पाहण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. परंतु मंडळी, जास्त वेळ न घालवता चला पाहूयात महत्त्वपूर्ण असा अपडेट. तर इथे तुम्ही थंबनेल तर पाहिलाच असेल, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण अकरावा बारावा मे व जून महिन्याचा हप्ता पडायला सुरुवात, पंधराशे पंधराशे रुपये दोन हप्ते. तर मंडळी, इथे जो काही लाडकी बहिणीचा मे महिन्याचा जो काही अकरावा हप्ता होता आणि जून महिन्याचा बारावा हप्ता, हे दोन्ही हप्ते अजूनही महिलांच्या खात्यामध्ये वितरित झालेले नव्हते. परंतु जे काही अकरावा हप्ता आहे आणि बारावा हप्ता आहे, हे दोन्ही हप्ते इथे वितरणास सुरुवात झाली आहे. तर यामध्ये जे काही महिला आहेत त्या महिलांच्या खात्यामध्ये जो काही अकरावा हप्ता आणि बारावा हप्ता इथे पडण्यास सुरुवात झालेली आहे. पंधराशे आणि पंधराशे असे दोन हप्ते पडण्यात आलेले आहेत. तर काही महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपयाचाच मेसेज आलेले आहे, परंतु त्यांना काही घाबरण्याचं कारण नाही, कारण मागे पुढे येथे तुमचे होत राहतील. तर ज्या काही महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे आले त्यांच्या खात्यामध्येही लवकर अजून पंधराशे क्रेडिट केले जाणार आहे. तर जो काही अकरावा आणि बारावा हप्ता आहे हा ठाणे जिल्ह्यापासून ते पालघर जिल्ह्यामध्ये या दोन जिल्ह्यांमध्ये सर्वप्रथम वितरित करण्यात आलेला आहे. तुमच्या खात्यामध्ये तुमच्या जिल्ह्यामध्ये लवकरच येथे वितरणाची सुविधा चालू होईल. तुमच्या खात्यामध्येही पंधराशे आणि पंधराशे अशा प्रकारे मागे पुढे होतील. पण अशा प्रकारचे जे काही दोन हप्ते आहेत, मे आणि जूनचा जो काही हप्ता आहे ते दोन्ही एकाच वेळेस एकाच दिवशी तुमच्या खात्यामध्ये पडतील किंवा एक हप्ता तुमच्या अगोदर पडेल किंवा दुसऱ्या दिवशी दुसरा हप्ता पडेल असे होऊ शकतं. परंतु बहुसंख्य महिलांच्या खात-, खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत. त्यांच्या खात्यामध्ये त्यांना प्रश्न निर्माण झाला असेल की आमच्या खात्यामध्ये कधी पैसे जमा होतील, तर त्यांच्या खात्यामध्ये लवकर जमा होतील. त्यांच्या जिल्ह्यानुसार त्यांचाही नंबर लागेल व लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जे काही अनुदान आहे, जो काही निधी आहे तो वितरित केला जाईल. सर्वप्रथम अकरावा हप्ता पडेल, त्याच्यानंतर बारावा हप्ता पडेल. तर तो अकरावा हप्ता सर्वप्रथम पडल्यानंतर बारा, बाराव्या हप्त्यासाठी विलंबही होऊ शकतो. परंतु जो काही अकरावा आणि बारावा हप्ता हा कुठेही जाणार नाहीये. लवकरच महिलांच्या खात्यामध्ये जो काही महत्त्वपूर्ण अकरावा आणि बारावा हप्ता आहे तो हप्ता तुमच्या खात्यामध्ये क्रेडिट होऊन जाईल. तर मंडळी, अशा प्रकारे जो काही तुम्ही लाडकी बहीण योजनेचा अकरावा आणि बारावा हप्ता मे व जून महिन्याचा हप्ता तुम्ही पाहिला असेल. तर अशा प्रकारचा महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला पाहण्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील.